नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. होळी आधी वाढणार पगार, होणार इतकी वाढ, 5 मार्चच्या कॅबिनेटमध्ये चर्चा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. होळीपूर्वी सरकार महागाई भत्त्याची घोषणा करू शकते. जर होळीपूर्वी घोषणा झाली तर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनमध्ये वाढ होणार आहे आणि पेन्शनधारक आणि कर्मचारी यांना मोठा फायदा दिसून येणार आहे. जर महागाई भत्त्याची घोषणा झाली तर 1.2 कोटी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वर्षातून दोनदा वाढ करते. होळीपूर्वी महागाई भत्त्यात जी वाढ होईल ती जानेवारीपासूनच लागू होणार आहे. याआधीही मार्च महिन्यातच महागाई भत्त्यात वाढ केली गेली होती. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना या महिन्यात मोठा दिलासा मिळणार आहे. 5 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीत मंत्रिमंडळाने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत चर्चा केलेली आहे. मंत्रिमंडळाने मागच्या वर्षी महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ केली होती. त्यामुळे आता किती वाढ होणार याकडे कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे लक्ष लागलेले आहे.